कोडे क्रमांक दोनशे एकसष्ट आहे की नऊशे एकसष्ट काय छापतात असं ते कोडं सोडवूया. एक आडवा चार अक्षरी रामाचे वडील बलराम. बलराम कसा असेल? नाही. दशरथ, दशरथ बरोबर. असं. पाच अक्षरी महाभारतातील एक व्यक्ती कंसात कावेबाज. कावेबाज नाही आठवत, नको डोक्याला त्रास नको, पुढे जाऊ. तीन उभं टपोरे भरलेले. द श र, र वरून काय असू शकतो? र स भरले, रस तर आहे. पुढे बघ, पुढे नंतर बघू. असं. चार आडवे डोळ्यातील कचरा, डोळ्यातील कचरा कुसळ. हे हे बरोबर आहे, कुसळ. त्याच्यानंतर पाच आडवा कंटाळवाणे म्हणजे नी र स. अरे वा, रसरशीत, रसरशीत, अरे आला की रसरशीत आणि निरस, ते दोन्ही कसं काय असेल? बरं असू द्या, कोडं सोडवत आहे. आणि एक कीटक दोन अक्षरी मा आला होता इथे, मा शी, माशी बरोबर. आणि लोकांचा समूह ज आणि त, ज का त, हे जकात कसं असेल म्हणजे ज मात, हा जमात. अरे माफ करा मंडळी, नमस्कार. मी तुमच्या आवडीचा गणपतराव महिपतराव दंताळे. जरा कोडं सोडवण्यामध्ये खूप असा व्यस्त होतो, म्हणून तुमच्याकडे दुर्लक्ष केलेलं नाही. मंडळी, तुम्ही मला म्हणाल की इतके दिवस मी कुठे होतो, तर मी आपल्या या काही गाजलेल्या मुलाखती या कार्यक्रमासाठी दुसऱ्या पाहुण्यांच्या शोधात होतो. मंडळी, तुमचं या आपल्या काही गाजलेल्या मुलाखती या कार्यक्रमात मी मनपूर्वक स्वागत करतो. तर तुम्ही म्हणाल इतके दिवस का लागले, तर मी आपल्या नैना देवींसोबत व्यस्त होतो.
तसा व्यस्त नाही, म्हणजे त्यांच्या पुस्तक प्रकाशनाच्या कामात व्यस्त होतो म्हणून थोडा विलंब झाला. आपले जे आजचे पाहुणे आहेत ते यायचे त्यावेळेस येतील. आपल्याला काय करायचं, आपण तोपर्यंत शब्द कोडा सोडून एक शब्द राहिलाय तो आता होणार. महाभारतातील एक व्यक्ती कावेबाज, श वरून श श श श वरून काय बरं असू शकतं?
अहो शकुनी मामा.
हा, अरे हो, श कु नी मा मा संपलं एकदाच. अरे वा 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 मंडळी, तर अशा तऱ्हेनं मी कोडं सोडवलेला आहे. आणि मंडळी, आजचे आपले प्रमुख पाहुणा कोण आहे माहिती आहे तुम्हाला?
कोण?
मीच मीच आहे आजचा प्रमुख पाहुणा.
अहो मग मला काय जेवायला बोलवलं का इथे?
अहो, तुमची एकसष्टी का माझं बारसं आहे म्हणून मी गाव जेवण देईन. हं? बोलवलंय कशाला तुम्हाला? काय ते?
मुलाखतीला बोलवलाय ना मला इथे.
अरे हो, यांनाच मुलाखतीला बोलवलंय, बरोबर. तर मंडळी, विसरायला होतं खरं, खूप दिवस झाले ना असं. तर मंडळी, मी तुम्हाला आपल्या आजच्या दुसऱ्या पाहुण्यांचं तुमच्या समोर नाव उलगडणार आहे, पण त्याच्या आधी व्यक्ती खूप मोठी आहे, म्हणजे घराघरात आग लावणारे,
हा
घराघरातल्या लोकांमध्ये समन्वय साधणारे, हम्म येणाऱ्या जाणाऱ्याशी हिडीस फिडीसपणे वाग प्रेमानं वागणारे असे घरका भेदी
हा
शकुनी मामा पुरस्कार विजेते घारूआण्णा म्हणजेच धारेश्वर डोईफोडे. टेंटणे.
आहो आहो आहो, शकुनी मामा काय म्हणताय?
मग
प्रतिष्ठित शकुनी मामा पुरस्कार विजेते असं सांगा त्यांना.
प्रतिष्ठित काय आणि अप्रतिष्ठित काय, सगळं सारखंच, त्यात काय. हम्म तर मला एक सांगा, तुमचं हे नाव धारेश्वर हा कसं पडलं?
अहो धारेश्वर नाही हो, घारेश्वर.
मग घारेश्वर? हो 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 हो, घारेश्वर, बरोबर. म्हणजे तुमचं हे जे धारेश्वर, घारेश्वर, धारेश्वर, अरे किती अवघड नाव ठेवलंय हे.
अहो तुम्हाला नीट बोलता येत नाही म्हणून आमच्या आई बापानं नाव सुद्धा नीट सोयीची ठेवायची नाही वाटत.
तसं नाही, पण पण हे नावच इतकं अवघड आहे की जीभ अशी तोंडातल्या तोंडात फिरत राहते.
मग आता बिगरीत जाऊन बसा तुम्ही.
म्हणजे
बिगरी म्हणजे बालवाडी.
अण्णा, बालवाडीच काय म्हणजे डिग्रीच काय, डिग्री पण झाली आहे माझी. हम्म
कळलं ते, गप्पा बसा. तुम्हाला कसल्या नसत्या हो भानगडी, तुम्ही तुमचं काम करा ना.
तेच करतोय हो. हम्म मंडळी, हे आपले चालू अण्णा डोईफोडे.
अहो काही काय बोलताय दंताळे, चालू अण्णा काय चालू अण्णा. आता तुम्हाला दंताळे म्हटलं तर चालेल का?
दंताळेच आहे मी, पण असं हो घेतो घेतो.
अहो माझं नाव जरा नीट घ्या.
अण्णा, अहो तुमचं नावच एवढं अवघड ठेवलंय की जीव अशी तोंडातल्या तोंडात वळवळ वळवळ करत राहते.
जास्त वळवळ करत असेल तर कातरू का? हा, सुपारी कातरण्या पलीकडे ही बराच उपयोग होतो बर का अडकित्याचा.
असं द्या. काय झालंय अण्णा, तुमच्या या नावामुळे माझ्या डोक्यात विचारांचा अगदी भडका उडालाय. तुम्हाला हे विचारू की ते विचारू असं झालंय, नुसतं नुसता भडका.
भडका उडाला आहे, आता तेल टाकण्याची वेळ झाली आहे. नको नको, उलट ते मुलाखत माझ्याच अंगालाट यायची. दंताळे, तुम्हाला म्हणून सांगतो, गेल्या चार दशकात कोणीही माझी मुलाखत घेतलेली नाही.
हं. हं.
म्हणजे मी कोणाला माझी मुलाखत दिलेली नाही बर का.
हं.
अहो मी काय असा तसा माणूस नाही, काम असतात मला.
मग हं.
तुम्ही आग्रह केला म्हणून मी इथे आलो, नाहीतर चाळीमध्ये बरेच उद्योजकांना प्रोत्साहन द्यायचं आहे मला.
हं. लफडी. हं.
हं?
हं.
अहो माझं नाव अगदी सोपं आहे.
हं.
त्याच्यातलं पहिलं अक्षर घ, घारेश्वर, घारीचा घ.
घरीच? कुठली घर?
कुठली घार काय कुठली घार, आकाशात घिरट्या घालते ना ती घार.
पण त्या घरीचा इथे काय संबंध?
घारीचा काय संबंध म्हणजे? अहो घार कोणी आणली मध्ये, मी का तुम्ही?
कोणी मी आणली? अहो मी नाही आणली, तुम्ही आणली.
तुमची डिग्री खरीच आहे ना? हा, मला तर आता शंका जायला लागली आहे.
अण्णा तिरसट आहेत बरं का.
तर मी सांगत होतो की घार जशी आकाशात घिरट्या घालते, पण लक्ष कुठं असतं?
हं. हं. कुठं?
अहो जमिनीवरच्या मुंगीवर.
हा. हं.
तसा मीही घराच्या मध्ये बसून चाळीतल्या घरातल्या बातम्या बरोबर काढून आणतो.
हं. हं.
<laughs> अहो तुम्हाला म्हणून सांगतो दंताळे, जन्माला आल्या आल्या, कधी जन्माला आल्या आल्या हो, हा जन्माला आल्या आल्या दोन दवाखान्यातली पितळ उघडी पडली होती मी.
हं. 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 कधी? अच्छा तुम्ही बर.
<laughs> आहात कुटुंब.
बापरे.
तेव्हाच घरच्यांना वाटलं काय नजर आहे पोराची, अगदी घारेसारखी.
हो
जसा देवांचा देव कोण? महादेव.
हो
तसा घाऱ्यांचा घार कोण? घारेश्वर. म्हणून माझं नाव घारेश्वर ठेवलं त्यांनी.
हम्म. मंडळी पाहिले टिमकी कशी वाजवावी ते?
काय म्हणाला दंताळे?
नाही,
तोंडातल्या तोंडात काय पटपट आहे?
मी अण्णा मी म्हणालो की आपलं नाव किती चांगलंय, हे एखाद्याच्या गळी कसं उतरवावं?
हो?
म्हणजे एखाद्याला कसं समजावून सांगावं हे मी तुम्हाला म्हणजे मी लोकांना हे सांगत होतो. आता एक प्रश्न आहे आणि खूप महत्वाचा प्रश्न आहे.
आता काय?
मला एक सांगा, तुमचा जन्म का झाला?
हा हा अहो जन्म का झाला म्हणजे काय? एक काम करतो, तुम्हाला आमच्या तीर्थरूपांचा पत्ता देतो, त्यांना जाऊन विचारा, अहो यांचा जन्म का झाला. पृष्ठभाग लाल झाला ना की कळेल माझा जन्म का झाला ते.
नको अण्णा, असे अफवा कसे असतील, बापरे. अण्णा, अहो का विचारलं का मी?
हा
का नाही, तुमचा जन्म कधी झाला असं विचारायचं होतं.
अहो माझा जन्म कधी झाला हे विचारून तुम्हाला काय माझी कुंडली करायची आहे का? उगाचच नसत्या त्या चौकशा करत बसले ते.
अहो अण्णा, अहो आपल्या प्रेक्षकांना दुसऱ्याच्या आयुष्यात काय चाललंय हे जाणून घेण्याच्या उचापती उत्सुकता उत्सुकता असते, म्हणून मी आपल्या प्रेक्षकांच्या वतीने हा प्रश्न विचारला.
असं म्हणजे मी दुसऱ्याच्या उचापती करतो आणि हे माझी करणार तर.
हम्म
अहो पिकलेल्या आणि माझ्या न टिकलेल्या केसांवरून तरी तुम्हाला माझं वय कळायला पाहिजे ना.
हम्म हो बरोबर आहे. आपण पिकलेल्यावरून मला फक्त आंबाच ओळखता येतो हो, आणि पिकलेल्या केसांवरून वय कसं ओळखायचं सांगा बरं.
हा
आणि तुम्ही तुमचे केस पिकवले नसतील कशावरून काय?
पानसट विनोद करू नका दंताळे. माझा वय साठ वर्षाचा आहे. साठ वर्षापूर्वी जन्म झाला माझा.
बापरे.
त्यावेळी दोन वेळेची जेवणाची भ्रांत होती आई बापाला. जन्मवेळ कुठून टिपून ठेवणार? उचल पत्रावळी म्हणे जेवायला किती.
पत्रावळी, पत्रावळींचा विषय निघालाच आहे. म्हणजे मागच्या आठवड्यात घाटपांड्यांकडे लग्न होतं, त्यांनाही पत्रावळी हव्या होत्या. म्हणजे अण्णा लग्न करताय की काय तुम्ही?
हा अहो तुम्ही डोक्यावर पडलात का?
हो, पत्रावळीचा विषय निघाला म्हणून विचारलं.
काही काय विचारताय दंता?
पण जाऊ द्या, आता लग्नाचा विषय निघालाच आहे तर एक प्रश्न विचारू का?
आता काय
तुमची बायका पोरं कुठं असतात, कधी दिसली नाही?
दंताळे, चव्हाट्यावर आणू नका तुम्ही माझं खाजगी आयुष्य. मुलाखत द्यायला आलो आहे ना, मुलाखती परदा प्रश्न विचारा. माझ्या खाजगी आयुष्याशी तुमचा संबंध अजिबात नाही आणि माझ्या बायकोशी तर अजिबातच नाही. मला फक्त पुरस्कारापुरते प्रश्न विचारा, उगाचच तिकडच्या तिकडच्या चौकशा करत बसले.
बरं बरं अण्णा, तुम्हाला शकुनी मामा पुरस्कार मिळालाय ना?
हा हो.
यांच्याकडे बघून काय द्रोणाचार्य पुरस्कार थोडीच मिळणार आहे. पण मला एक सांगा अण्णा, सरकारनं तुमचीच निवड या पुरस्कारासाठी का केली असेल असं तुम्हाला वाटतं?
हा म्हणजे काय, माझ्यासारखा मर्मभेदी माणूस सरकारला पूर्ण पंचक्रोशीत शोधून सापडणार नाही.
हम्म
शकुनी मामा सुद्धा माझ्यासारखा नीतितज्ञ आणि अत्यंत व्यवहारी होता.
हम्म या शकुनी मामा नीतितज्ञ आणि व्यवहारिक. मी वाचलेलं महाभारत चुकीचं आहे की अण्णांनी वाचलेलं? की अण्णांनी स्वतःच महाभारत लिहिलंय. तसं असेल तर आपल्याला त्या महाभारताचं नाव बदललं पाहिजे. एकतर महाघारू किंवा अण्णा भारत असं काहीतरी करायचं.
अ दंताळे, जे काही पुटपुटताय ना ते जोराने जरा आणि स्पष्ट बोला.
हं?
आणि ह्याला मी माझा अपमान समजतो. काय आहे ते जरा स्पष्ट बोला.
हो नाही अण्णा, आपलं जे काही प्रश्न आले डोक्यामध्ये ते विचारायचे होते म्हणून विचारले. तुम्ही राग मानून घेऊ नका अण्णा.
हे बघा दंताळे, हे असे बिनबुडाचे प्रश्न विचारून तुम्ही माझा वेळ वाया घालत असेल ना तर हा निघालो.
अ, अण्णा, शेवटचे दोन प्रश्न असं कसं करताय? शेवटचे दोन प्रश्न आम्हाला विचार म्हणजे अं, शेवट म्हणजे बघा, हं, एक एक महत्वाचा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे की हं, मला असं कळलंय की तुम्हाला मामा बनवण्यात म्हणजे हं, शकुनी मामा पुरस्कारासाठी तुमचं नाव सरकारला कळवण्यात तुमच्या चाळकऱ्यांचा हात आहे म्हणे.
फक्त दोन. असेलच, असणारच, अहो आहेच. त्या उपट सुम्मांनीच माझं नाव सुचवलं असेल, कारण तो मुकुंदा आणि कोण हा त्या नेने काकू, त्यांचा माझ्यावर विशेष राग.
हम्म हम्म बर, का?
मी शरदच्या वडिलांना पत्र लिहून त्याच्या आणि त्या ललिताच्या लग्नात मोडता आणला असं म्हणतो होता.
हम्म मुकुंदाच्या आणि ललिताच्या लग्नात?
अहो मुकुंदा आणि ललिताच्या नाही हो, शरदच्या आणि ललिताच्या.
मग
आणि मध्ये मध्ये बोलू नका हो, आपलं टर टर टर. हा तर काय सांगत होतो मी?
हम्म मोडता आणला. हम्म हम्म हम्म
हा मोडता आणला म्हणून त्याचा माझ्यावर विशेष राग. अहो मी फक्त आपलं काम केलं, गुपचूप पत्र पाठवून कळवलं शरदच्या वडिलांना.
हम्म आणि आणि त्या नेने नेने काकू?
नेने काकू, नेने काकूंचं तुम्हाला म्हणून सांगतो, त्या नेने काकूंचं त्या दहा नंबरातला तो श्याम्या माहितीये?
हा मला हम्म
अहो त्याच्यासोबत ती पोरगी फिरताना दिसली मला.
काय सांगताय?
अहो मी फक्त आपलं काम केलं, चाळीला कळवण्याच्या आत, आता चाळीला कळण्याच्या आत मी त्याला जाऊन सांगितलं तर ते माझ्यावरच डाफरतात.
हम्म बर हं, हं? हम्म अच्छा, कोण नाही डाफरणार?
अहो चाळीमध्ये कोण कुठे जातं, कोण कोणाच्या घरी जातं आणि कुठून बाहेर येतं, त्या सगळ्या खबरबाती असतात बरं का माझ्याकडे.
हम्म हम्म हम्म
हा
म्हणूनच म्हणूनच यांना शकुनी मामा पुरस्कार मिळालाय.
तर तुम्ही काही बोललात का?
नाही नाही, तुमची बारा भानगडीची कॅसेट चालू ठेवा.
मध्ये मध्ये बोलू नका. आता तुम्हाला म्हणून परत सांगतो.
हा
अहो तो तळमजल्यावरचा दिन्या साठीला आलेला म्हातारा, ते वरच्या मजल्यावरच्या मंगीला पापड लाटून देत होता.
हम्म हो का? हम्म काय सांगताय?
ती पन्नाशी गाठलेली म्हातारी थेरडी कुठली.
हम्म बर
मी फक्त दिन्याच्या बायकोला म्हणजे लतीला सांगण्याचं काम केलं.
हम्म बर मग हा हम्म
नंतर मला कळलं की तो दिन्या त्याच लाटण्याने दोन दिवस कणत होता म्हणे.
बापरे.
अहो, माझी काय इच्छा असेल, त्याने आपल्या संसारात लक्ष द्यावं एवढीच ना.
काय? वा वा
पण तरीही लोक माझ्यावरच कड करतात हो. अहो, परोपकार परोपकार करणे हा माझा धंदा आहे हो.
वा वा वा. मंडळी, पाहिलं आपले अण्णा म्हणजेच घारू अण्णा घारेश्वर डोईफोडे हे किती वेगवेगळ्या समाज कार्यांमध्ये व्यस्त असतात, सगळीकडे परोपकार असा वाटत असतात.
शेवटी उपरती म्हणून त्यांनीच मला नाव सुचवलं असेल सरकारकडे पुरस्कारासाठी.
हा हा बघा मंडळी, म्हणजे शेवटी अण्णांना पुरस्कार मिळणार हे तर नक्की झालं. अण्णा, एक शेवटचा प्रश्न विचारू, म्हणजे आता शकुनी मामा पुरस्कार मिळाल्यानंतर तुमचं नाव घारू अण्णाच्या ऐवजी घारू मामा ठेवलं तर कसं वाटेल?
हा हा विचारा. दंताळ्या, मला मामा बनवतोय काय?
हम्म अरे अरे बापरे,
तुझा बिंगच फोडतो, थांब आता. हा दंताळ्या, तू मागच्या आठवड्यात एका बाई बरोबर फिरत होता ना रे,
बाई बरोबर. हो हो हो, अहो ते पुस्तक प्रकाशनासाठी.
चौपाटीवर का?
बापरे, अण्णांचा शकुनी बाण मला लागून माझ्या आयुष्यात महाभारत होण्याच्या आधी मला इथून पळालं पाहिजे. पण मंडळी, तुम्ही कुठेही जाऊ नका, कारण कारण लवकरच आपण आपल्या पुढच्या पाहुण्यांना घेऊन येणार आहे. आणि तोपर्यंत न चुकता पाहत रहा काही गाजलेल्या मुलाखती. पण अण्णा, इथं भेटलात, परत भेटू नका.
हा, अहो ते चौपाटीचं सांगू का? ते ते ते.
नको.